समाज यामध्ये
जाणीव जागृतीसाठी
जाणीव जागृतीसाठी
मी अखंड प्रयत्न करेन.
मी अखंड प्रयत्न करेन.
माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून
माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून मी स्वतःमध्ये
मी स्वतःमध्ये बदलांपासून सुरुवात करेन.
बदलांपासून सुरुवात करेन.
माझ्या कुटुंबातील वयाने ज्येष्ठ
माझ्या कुटुंबातील वयाने ज्येष्ठ कनिष्ठ स्त्रियांचा सन्मान
कनिष्ठ स्त्रियांचा सन्मान प्रतिष्ठा आणि आदर
प्रतिष्ठा आणि आदर
ही माझी जबाबदारी आहे.
ही माझी जबाबदारी आहे.
याची मला जाणीव असेल.
याची मला जाणीव असेल.
समाजातील प्रत्येक ज्येष्ठ
समाजातील प्रत्येक ज्येष्ठ
कनिष्ठ स्त्रींचा सन्मान
कनिष्ठ स्त्रीचा सन्मान प्रतिष्ठा आणि आदर
प्रतिष्ठा आणि आदर हे देखील माझे कर्तव्य राहील.
हे देखील माझे कर्तव्य राहील.
त्यांचे शिक्षण त्यांचे कल्याण आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी
त्यांचे शिक्षण त्यांचे कल्याण आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी
मी प्राणपणाने कार्य करेन.
मी प्राणपणाने कार्य करेन.
स्त्रियांचा सन्मान प्रतिष्ठा आणि आदर
स्त्रियांचा सन्मान प्रतिष्ठा आणि आदर
न जपणाऱ्या प्रवृत्तींना
न जपणाऱ्या प्रवृत्तींना मी विरोध करत आलो आहे.
मी विरोध करत आलो आहे. यापुढेही अशा प्रवृत्तीविरुद्ध
यापुढेही अशा प्रवृत्तीविरुद्ध
लढणे हेच माझ्या जीवनाचे ध्येय राहील.
लढणे हेच माझ्या जीवनाचे ध्येय राहील.
स्त्रियांप्रती सन्मानाचा
स्त्रियांप्रती सन्मानाचा
छत्रपती शिवरायांचा आदर्श
छत्रपती शिवरायांचा आदर्श
मी माझ्यासमोर आणि माझ्या कुटुंबियांसमोर
मी माझ्यासमोर आणि माझ्या कुटुंबियांसमोर अखंडपणे ठेवेल.
अखंडपणे ठेवेल. अशी शपथ आज आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
अशी शपथ आज आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.